इच्छा पूर्ण असे छोटेसे व्रत पूजन माहित असेल तर कृपा करून सांगा. किंवा महाविष्णू म्हणतात, हा प्रसंग नारदमुनी भगवान विष्णूंना विचारला होता. जे महाविष्णूंनी सांगितले तेच तुम्हाला सांगत आहे, शांत चित्ताने ऐकून घ्या. एकदा महायोगी नारदमुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने फिरत असताना मनुष्य लोकांमध्ये आले. नारदाने पाहिले की अनेक प्रकार मिळून नाना प्रकार दुःखात मनुष्य भोगत आहे. कुणाला अन्न नाही, कुणाला वस्त्र नाही, कुणाला पिण्यासाठी पाणी नाही. त्या सर्वांची दुःखी नाही असा विचार करून नारदमुनी वैकुंठामध्ये गेले. शंख चक्र धारण केल्या, पायापर्यंत वनमाळी भूषित केल्या, स्वच्छ सुंदर भगवंताला पाहिले, नमस्कार केला. किंवा महाविष्णू म्हणतात, नारदा कोणत्या कामासाठी आपण वैकुंठामध्ये आला? दहा विचार करून नारदमुनी म्हणतात, भगवंता भूतलावर नाना प्रकार दुःखात मनुष्य भोगत आहे, त्यांचे दुःख यातना सर्वांच्या नाहीसे होईल आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल असे व्रतपूजा माहीत असेल तर मला कृपा करून सांगा. किंवा महाविष्णू म्हणतात, नारदा माझ्यावर तुझे अतिशय प्रेम आहे, त्याच्यामुळे आजपर्यंत कुणाला असे व्रत माहीत नाही, ते व्रत मी तुला सांगतो. त्या व्रतात सत्यनारायणाचे व्रत म्हणतात. किंवा नारदमुनी भगवान विष्णूला नमस्कार करून म्हणतात, भगवंत आपण मला हे व्रत सांगितलं, परंतु हे व्रत कसे करावे, कसे काय करावे हे मला सविस्तर सांगा. तेव्हा महाविष्णू म्हणतात, नारदा आपल्या अंतःकृत्य असता मित्रांसह जाती बांधवासह सत्यनारायण देवाचं व्रत पूजन करावं, चौरंगाना केळीचे खांब बांधावे, गव्हाची रास घालावी, गणपती वरून पूजन करावं, भगवंताला पंचामृताचा अभिषेक करावा, तुळशी अर्चन करावं, पुष्पार्चन करावं, यथासांग भगवंताला सव्वा प्रमाण केला प्रसाद अर्पण करावा. गव्हाचा रवा नमुने तांदूळाचा रवा घ्यावा, गुळ नमुने साखर घ्यावी, वरील सर्व वस्तू सव्वा प्रमाणात करून त्याचा केलेला प्रसाद हा भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करावा. इष्टमित्र जाती बांधव सर्वांना बोलून घ्यावं, यथासांग भगवंताला नैवेद्य अर्पण करावा, भोजन करावं, भगवंताचं नामस्मरण करावं. असा व्रत करणारा मनुष्य सर्व दुःखात मोजन या लोकामध्ये सुखवून अंतिम महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये जाईल. रेवाखंडे सत्यनारायण कथायां प्रथमोध्याय. सत्यनारायण महाराज की जय. दुसऱ्या अध्यायात नारदमुनी भगवान विष्णूला म्हणतात, भगवंता आपण मला हे व्रत सांगितले, परंतु भूतलावरती ही पूजा कोणी केली होती मला सांगा. तेव्हा महाविष्णू म्हणतात, सुंदर अशा काशीनगरामध्ये शतानंद नावाचा ब्राह्मण राहायचा, घरोघर जायचा, भिक्षा मागायचा आणि भगवंताची सेवा व विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा. असं 12 वर्ष गेली. म्हणून भगवंताला दया आले. भगवान विष्णूंनी वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेत काशीनगराच्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, ब्राह्मण देव भूतलावर रोज कशासाठी भटकत असता? हा प्रश्न ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, सर्व पापे चिंता नाहीशी होईल आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल असे व्रतपूजा मिळत असेल तर मला कृपा करून सांगा. तेव्हा महाविष्णूंनी सत्यनारायण देवाची व्रतपूजा सांगितली, विधान सांगितलं आणि त्या ठिकाणी भगवान विष्णू हे अंतर्भान पावले, गुप्त पावले. नंतर तो ब्राह्मण आपल्या घरी आला, रात्री झोपही लागली नाही. सकाळी उठला, भगवंताची पूजा अर्चा केली, हातावरती पाणी घेतलं आणि मनोमन महाविष्णूंना संकल्प केला, हे नारायणा, आज जी काही भिक्षा प्राप्त होईल, जे धन प्राप्त होईल त्या धनाने मी तुमच्या सांग सत्यनारायण देवाचं व्रत करीन. पाणी सोडलं, आपल्या खांद्याशी झोळी अडकवली, घराच्या बाहेर भिक्षा मागण्यासाठी पडला. 5 ठिकाणी भिक्षा मागितली. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. भगवंताच्या आशीर्वादाने कुणी गुळी दिले, कुणी खोबरे दिले, कुणी गहू दिले, कुणी तांदूळ दिले, कुणी फळे दिले. आनंद झाला, घरी आला. धर्मपत्र उजव्या हाताशी घेतलं आणि विधिवत सत्यनारायण भगवंताचं सत्यव्रत पूजा त्या ब्राह्मणाने केली. म्हणून तो ब्राह्मण या लोकामध्ये सुखपूर्ण महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये झाला. रेवाखंडे सत्यनारायण कथायां द्वितीयोध्यायः. सत्यनारायण महाराज की जय. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय.
तिसऱ्या अध्यायामध्ये उल्कामुख नावाचा राजा होता. जितेंद्रिय, जित्यवान, बुद्धिवान, सत्यवान राजा होता. राजाच्या मनामध्ये आलं की सत्यनारायण देवाची व्रतपूजा करावी. धर्मपत्नी उजव्या हाताशी घेतला, समुद्रावरती मोठा मांडव घातला, गावामध्ये दौंडी पेटवली, अनेक प्रकारचे लोक येऊ लागले, भगवंताचा प्रसाद पूजन करू लागले, कथा श्रवण करू लागले. त्या ठिकाणी साधू नावाचा वैश्य आला. वैश्याने पाहिलं की महाराज अपाद्रव्यासह धनपुत्र इष्टमित्र यासह भगवंताची पूजा करत असे बघून आपली नौका तीरावरती उभा केली. साधुवाने राजा पुढे गेला, नमस्कार केला. राजा, कोणत्या देवाचं व्रत पूजन करतोय? हा प्रश्न ऐकून त्याला राजा म्हणाला, तो तेजस्वी, मनातील सर्व कामना परिपूर्ण व्हावे, पुत्रधिकांची प्राप्ती व्हावी या हेतून मी भगवान सत्यनारायण देवाचं व्रत पूजन करतोय.
मोठं पातेलं घे नाही तर.
हे उत्तर ऐकल्यानंतर साधुवाने म्हणला, महाराज मी व्यापार आहे, माझ्याकडे धन पुष्कळ आहे, परंतु ममापी संतती नास्ति, मला संतत नाही, या व्रतामुळे नक्की होईल का? नंतर राजा म्हणाला, तू तेजस्वी, सर्व इच्छा पूर्ण करणार असे हे भगवान तुमचे सत्यनारायण देवाचे व्रत आहे, त्याच्याच आशीर्वादाने मला सर्व पुत्रधिकांची प्राप्ती झाली. नंतर साधुवाला आनंद झाला, त्या ठिकाणी बसला, भगवंताची कथा श्रवण केली, आरती केली, हातावरती प्रसाद घेतला, पाणी प्याला, हातावरती प्रसाद घेतला, पाणी पिऊन भगवंताला संकल्प केला, हे नारायणा, जर का मला तुमच्या कृपाआशीर्वादाने संतती प्राप्त झाली तर मी तुमच्या यथा सांग सत्यनारायण देवाचं सत्यव्रत पूजा करेन. संकल्प सोडून दिला, भगवंताला नमस्कार केला, पानावरती प्रसाद घेतला, घरी आला, पत्नीला दिला. आनंदाने पत्नीने तो प्रसाद भक्षण केला आणि आपल्या पतीसहित असताना सत्यनारायण प्रभूंच्या आशीर्वादाने ती गर्भवती झाली. 10वा महिना सुरू होताच कन्या झाली. शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे ती प्रत्येक दिवशी मुलगी वाढू लागली, म्हणून तिचे नाव कलावती असे ठेवण्यात आलं. एकदा पत्नीने आठवण करून दिली, महाराज पूर्ण नवस केला होता आणि देवाची व्रत पूजा केव्हा करायची, असे आपल्या पत्नीचे वाक्य ऐकून तो साधुवाने म्हणला, हे प्रिया, आता व्रत करण्यास काही शक्य नाही, हेच व्रत आपण मुलीच्या लग्नाची मात्र आवश्यक करूया. असे म्हणून पत्नीने समाधान केलं. तो व्यापार अन्य गावी निघून गेला. काही काळ व्यापार उत्तम गेला. 8 वर्षात भवे कन्या पुत्रवत पारिते मया गया गुणाने वयाने मुलगी वाढू लागली. विचार केला, विचार करून एक दूताला आज्ञा केली. दूत आज्ञेप्रमाणे कांच्या नावाच्या नगरामध्ये गेला. सर्व गुण संपन्न साधू वैश्य पुत्राला घेऊन आला. इष्टमित्र जातीबांधव यासह मुलीचे विधिवत कन्यादान केले. परंतु दुर्दैवाने नवस केले व्रत करण्यास तो त्यावेळेस विसरला. जावायला बरोबर घेतलं, व्यापार करू लागले. व्यापार करत करत परराज्यामध्ये गेले, चंद्रूच्या राजवाड्यामध्ये गेले, उत्तम धनाची प्राप्ती करून घेतली. परंतु देवाने पाहिले की साधुवानी पत्नीपासून भ्रष्ट झाला, याला महाभयंकर दुःख प्राप्त हो. महाविष्णूने शाप दिला. शापाने काय झालं, ज्या राजवाड्यामध्ये व्यापार करायचे त्या राजवाड्यामध्ये चोरी झाली. चोरले द्रव्य घेऊन चोर पळू लागले, मागून राजदूत धावू लागले, चोर घाबरले. साधुवानी व जावा ज्या ठिकाणी राहायचे त्यांच्या दारासमोर द्रव्य टाकले, चोर पळून गेले. राजदूताने पाहिले तर काय हे दोन चोर असावे. साधुवानी व जावा दोघांना काल केल्या डांबून टाकलं, जे काय द्रव्य होतं ते सुद्धा त्यांचं जप्त केलं. कलावतीच्या पण घरी चोरी झाली होती, द्रव्य चोरी पडून नानांच्या भ्रांत म्हणून कलावती लावती घरोघर जायच्या भिक्षा मागायच्या. कलावती भुकेने व्याकुळ झाले का ब्राह्मणाच्या घरी गेली. ज्या ठिकाणी महाविष्णूंचं व्रतपूजन चाललं होतं त्या ठिकाणी बसली, कथा सुरू केली, भगवंताचा प्रसाद घेतला, घरी आली आणि विचारलं, मुली इतकी रात्रीपर्यंत होतीस तरी कुठं? तेव्हा कलावती वृत्तांत सांगितला. सर्व दुःख हरण करणारे म्हणते सर्व कामना परिपूर्ण करणारे भगवान विष्णूंचे सत्यनारायण देवाचे व्रत पाहिले आहे.
नवसाची आठवण झाली, हातावरती पाणी घेतलं, म्हणून महाविष्णूंना संकल्प केला, हे नारायणा, पती व जर जावं जर का लवकर घरी आले तुम्ही तुमच्या आता सांग सत्यनारायण देवाचं सत्यव्रत पूजा करेल. भगवंताला संकल्प केला, नैवेद्य दाखवला, प्रसन्न करून घेतलं. महाविष्णू प्रसन्न झाले. राजाच्या स्वप्नात जाऊन सांगितलं, हे राजा, तू जे दोन वाणी बंदिशाही टाकले आहेत ते चोर नसून व्यापार आहेत, उद्या त्यांना सकाळी सोडून दे. तू जर का असं नाही केलं तर धनपुत्रासह नाश केला. आपले स्वप्न राजाने प्रजेस सांगितले. दोन्ही साधू आणि व जावे यांना मग बेड्यामुक्त करण्याचा मंगल स्नान शौरक्रम करून जे काय द्रव्य होतं ते त्यांना दुप्पट देऊन तुम्ही तुमच्या घरी जाण्याची आज्ञा केली. रेवाखंडे सत्यनारायण कथायाम तृतीयोध्याय. सत्यनारायण महाराज की जय. चौथ्या अध्यायामध्ये सूतमुनी म्हणतात की महाराजांना नमस्कार केला आणि नौकेमध्ये हिरे मोती माणिक सोनं भरलं, दोघंही नगराकडे निघाले. दुप्पट द्रव्य प्राप्त झाला, आनंद झाला. काही अंतर गेलं, समुद्रावरती स्नान संध्याने कर्म करण्यासाठी नौका तीरावरती उभा केली. स्नान संध्याने कर्म करू लागले तेव्हा मात्र देवाच्या मनामध्ये आलं की साधू आणि जावई दोघांचीही परीक्षा घ्यावी. म्हणून देवाने काय केलं, संन्यासी धारण केला, पायामध्ये कमंडलू घेतला, अनेक प्रकारचे रुद्राक्ष माळा गळ्यामध्ये धारण केल्या. साधू आणि जावई दोघांनाही प्रश्न केला, साधुवाने तुझ्या नौकेत कोणता माल भरलाय मला सांग. किंवा साधुवाने हसत गेलं गर्वाने बोलला, काय संन्यासी बुवा, द्रव्य हरण करण्याची आहे काय? आमच्या नौकेत फक्त वेलीपान पातोळा आहे. तेव्हा भगवंत म्हणतात, न मागे ज्याची रमा होई दासी, रमा म्हणजे लक्ष्मी, न मागता दुप्पट द्रव्य मी प्राप्ती करून दिला असं तू बोलतो, तुझे बोलणे हे खरे होय. त्या ठिकाणी भगवान विष्णू हे बसतात. नंतर नौका पाण्यावरती तरंगू लागली. साधू नौकेतून पाहतो तर काय नौकेत खरोखर वेली पान पातोळा पण आक्रोश करू लागला, मोर्चाली जमिनीवरती पडला. जावाने सावध केलं, महाराज शोक करू नका, दुःख करू नका, तो संन्यासी म्हणजे भगवंतरूपी संन्यासी आहे, आपण त्यांना शरण जाऊया, आपले मनोरथ पूर्ण होऊ. ज्या ठिकाणी देव बसले ते त्या ठिकाणी दोघे येतात, नमस्कार करतात. तेव्हा संन्यासी धारण करण्या प्रभू म्हणतात, साधुवानी शोक करू नको, दुःख करू नको, तू तुझ्या प्रतिपासून भ्रष्ट झालायस म्हणून तुला दुःख प्राप्त झालं. नंतर येता सांग, साधुवाने भगवंताची स्तुती केली, भगवंताला प्रसन्न करून घेतलं. पूर्वीप्रमाणे नौका भरलेली पाहिली, त्यात थोडं द्रव्य काढलं, त्या ठिकाणी भगवान विष्णूंचं सत्यनारायण देवाच्या पूजा केली. स्वजनांसह प्रसाद दिला. पुन्हा परत नौका पाण्यामध्ये लोटली, परत आपले दोघेही गावाकडे जाण्यासाठी निघाले. काही अंतर गेलं, नगरजवळ असं पाहिलं, द्रव्याचा लक्ष दूत घरी पाठवलं. कलावतीला होती सत्यनारायण देवाची व्रत पूजा करता जाऊन तो दूत म्हणा, महाराज अपार द्रव्यासह नगराकडे त्या दूतांचे वाक्य ऐकून दोघींनाही आनंद झाला. लीलावतीने कलावतीने सांगितले, तू संपूर्ण पूजा करून ये, मी त्यांच्या दर्शनासाठी पुढे जाते. आईचे वाक्य ऐकून कलावतीने संपूर्ण पूजा केली, परंतु घाई घाईने प्रसाद भक्षण न करता ती तशीच गेली. म्हणून देवाने काय केलं, कलावतीच्या पतीच्या नौकेत होता ती नौका भगवंताने द्रव्यासह पाणी बुडवली. बुडले नौका आपण कलावती आक्रोश करू लागली. कोणत्या देवाच्या कृपा झाली, पतींच्या पादुका घेतल्या आणि सती जाण्याचा निर्धार केला. तेव्हा मात्र भगवान विष्णूंनी आकाशवाणी सांगितलं, कलावती शोक करू नको, दुःख करू नको, तू जर का घरी जाऊन प्रसाद भक्षण करून निश्चित तुला पती दर्शन करेल, याच्यात काही संशय नाही. आकाशवाणी ऐकली, घरी गेली, भगवंताला नमस्कार केला, भगवंताचा प्रसाद घेतला, आरती केली. पुढे मंदिरातून पाहते तर काय पतीसह पित्याचेही दर्शन घडले. नंतर सर्वांनी घरी येऊन दर प्रत्येक पौर्णिमेला, दर प्रत्येक संक्रांतीला पूजन करून या लोकामध्ये सुख भोगून आणखी महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये जाते झाले. रेवाखंडे सत्यनारायण कथायाम चतुर्थोऽध्याय. सत्यनारायण महाराज की जय.
नैमिषो नैमिषारण्य. सूत मुनी म्हणतात की उल्कामुख नावाचा राजा जितेंद्र नित्यवान बुद्धिमान होता. राजा एकदा अरण्यामध्ये गेला, शिकार केले, वटवृक्ष झाडाखाली बसला. तर त्या ठिकाणी काय गोपबांधव सत्यनारायण भगवंताचं पूजन करत असं राजाला दिसलं. परंतु राजा गर्वाने त्या ठिकाणी गेला आणि देवाला नमस्कार केला. तरी सुद्धा सर्व गोपबांधवांनी भगवंताची पूजा केली, आरती केली, सर्वांनी प्रसाद घेतला, सर्व आनंदी झाले. पानावर प्रसाद घेतला, राजापुढे आणून ठेवला. राजाने विचार केला, नगरचा राजा देशाचा राजा आहे, यांचा प्रसाद घेणार कसा? हातावरती प्रसाद घेऊन जमिनीवरती प्रसाद टाकून दिला. घोड्यावरती स्वार झाला, राजा नगराकडे निघाला. तेव्हा मात्र देवानं पाहिले की राजाला गर्व झाला, चमत्कार दाखवला पाहिजे. म्हणून देवाने काय केलं, 100 पुत्र धनधान्य समृद्धी तत्क्षणात भगवंताने नाहीशी केली. राजाने विचार केला, देव झाला पाठी मोरा नसती विघ्नेती करा, साक्षात परमेश्वराचा प्रसादाचा अपमान केला. राजाच्या लक्षामध्ये आला. ज्या ठिकाणी देवाची व्रतपूजा चालली होती राजा त्या ठिकाणी भगवंतांना नमस्कार केला, भगवंताची स्तुती गायन करू लागला, आनंदाने प्रसाद घेतला, आरती केली. किंवा भगवान विष्णूंनी आकाशात सांगितलं, राजा माझ्यापुढे छोटा मोठा हाकून नसतो, तो मला सद्भक्तीने शरण येतो, त्याचे मी सदैव कल्याणच करतो. भगवंताचे वाक्य ऐकून त्या राजाने 16 दिवस सत्यनारायण देवाची सत्यव्रत पूजा करून तो राजा इष्टमित्र जाती बांधव यासह भूतलावर अखंडित राज्य करून परत महाविष्णूंच्या सत्यनारायण लोकामध्ये जाता झाला. हा 16 सत्य पूजेमुळे झाला. जो कोणी भयभीत असेल त्या पूजेपासून भयापासून मुक्त होतो, जो कोणी बंधनात पडला असेल तो बंधनात मुक्त होतो, जो कोणी दरिद्री असेल त्याला उत्तम धनाची प्राप्ती होते. इच्छे संपूर्ण पूर्ण करण्यायोग्य सोपे साधे असे हे सत्यनारायण देवाचे सत्यव्रत पूजन आहे. या देवाला कोणी काल, कोणी ईश, कोणी सत्यदेव, कोणी सत्यनारायण, कोणी पंढरीचा पांडुरंग असे हे म्हणतात. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा भगवान कलियुगामध्ये सत्यनारायण होऊन जाईल. रेवा अखंडे सत्यनारायण कथायाम पंचमोध्याय. सत्यनारायण महाराज की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय.